सर्वांना माझा नमस्कार. आज आपण बघणार आहोत की उन्हाळ्यामध्ये आपल्या हार्मोनियमचा आवाज असा घोंगरा किंवा अडकल्यासारखा वाटतो किंवा काही स्वर डबल वाजल्यासारखे वाटतात किंवा काही स्वर हवा घेताच वाजत राहतात. आपण कुठल्याही स्वराला स्पर्श केला नाही, कुठल्याही पट्टीला बोट लावला नाही तरीसुद्धा हवा घेतल्यावर त्याचा आवाज येत राहतो. आणि हा आवाज आपण कसा बंद करायचा ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. घरच्या घरी आपण आपला हार्मोनियम दुरुस्त करू शकतो. आपल्या हार्मोनियमला उघडवल्यावर वरची पाटी काढल्यानंतर खालील बाजूला 2 स्क्रू आणि वरच्या बाजूला 2 स्क्रू असतात, असे चारही स्क्रू काढून घ्यावेत. आता ही जी वरची पट्टी आपण काढली आहे, ह्या पट्टीला एक कापड असतो, तो आपण स्वच्छ पुसून घ्यायचा आहे, कारण त्याला धूळ लागलेली असते. त्याखाली स्वर दिलेले आहेत. ह्या ज्या स्वर पट्ट्या आहेत ह्या खालीवर झाल्या किंवा याचा बॅलन्स गेला तरीसुद्धा आपल्याला आवाजाचा प्रॉब्लेम येतो. बघा, ह्या पट्टीच्या खाली जो कापड आहे तो स्वच्छ पुसून घ्यायचा आहे किंवा आपल्या घरात असलेला टूथब्रश त्याच्या साहाय्याने ह्या पट्ट्या स्वच्छ करून घ्यायच्या आहे, जेणेकरून लाकडाच्या खालील बारीक कण जर असेल तर भाता हलवताना ते कण जर त्याला लागले असतील किंवा ह्या मोकळ्या जागेत जर आले असतील तर ते टूथब्रशने स्वच्छ करून घ्यावे. हे जे लाकडाचे कण आहेत किंवा बाहेरील धुळीचे कण आहेत ते सगळे स्वच्छ करून घ्यायचे आहेत. हे स्वच्छ केल्यानंतर आपल्या हार्मोनियमचा आवाज व्यवस्थित येतो. बघा, जर त्याचा बॅलन्स सरकलेला असेल तर तो बॅलन्स नीट करून घ्यावा. तिथे बारीक अशी खिळ्यासारखी टोकदार अशा 2 तार असतात, ह्या तारीचा बॅलन्स करून घ्यायचा आहे. उजवीकडे वाकला असेल तर डावीकडे करायचा, डावीकडे वाकला असेल तर तो उजवीकडे करायचा आणि बॅलन्स बघून घ्यायचा आहे. आणि तो बॅलन्स बघितल्यानंतर पुन्हा जशीच्या तशी ती पट्टी तिथे लावायची आहे. ही पट्टी लावताना काळजी घ्यायची आहे की त्यात काडी कचरा अडकणार नाही आणि ही पट्टी लावल्यानंतर ती स्प्रिंग वरून लावून द्यायची आहे. अशा प्रकारे आपण आपला हार्मोनियम दुरुस्त करू शकतो.